नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की बघा, घरामध्ये आपल्या काचेच्या बांगड्या असतात आणि ज्या की आपण दररोज घालून घालून किंवा गोट असतात आपल्या आणि जे दररोज घालून घालून आपण पांढरे पडलेले असतात. आता काही महिला घालत नाहीत बांगड्या, पण ज्या महिला घालतात त्या महिलांसाठी मी हे एक युजफुल व्हिडिओ बनवत आहे. तर हे पहा, मी इथं जुन्या बांगड्या घेतलेल्या आहेत, थोडेसे टिकले घेतलेले आहेत आणि वेगवेगळे असे धागे घेतलेले आहेत. त्यानंतर 7000चा ग्लू घेतलेला आहे आणि एक फॅब्रिक ग्लू पण घेतलेला आहे. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. तर इथं काय करायचं आहे, पहिल्यांदा बांगडीला ग्लू लावून आपण बांगडीला बांगडी दोन्ही चिपकवून घ्यायचे आहे, का तर त्यामुळे छान असा गोट तयार होईल आपला आणि मस्त असे बांगडी जाडजूड अशी वाटेल. म्हणून त्यासाठी आपण बांगडीला बांगडी चिटकवून घ्यायची आहे आणि गोटला काही चिटकवायची गरज नाही, कारण गोट असतानाच मोठा असतो, त्यामुळे काय नाही. आता तुमच्या चॉईसनुसार तुम्ही इथं काय करू शकता, पाहिजे तो कलर आणि पाहिजे तो धागा घेऊ शकता. आता हा धागा कोणता आहे, तर आपण जो साडीला गोंडे लावायला धागा वापरतो किंवा आरीवर्कसाठी सिल्क थ्रेड म्हणून जो आपण धागा वापरतो तो धागा आहे. त्यामुळे तुम्ही इथं लोकर जरी लावली तरी काही इश्यू नाही, लोकरीचाही आपण इथं यूज केला तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. तर इथं मी सिल्क थ्रेडचा यूज केलेला आहे, इथं मी लोकर नाही वापरलेली, माझ्याजवळ सिल्क थ्रेड होता तो मी वापरलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, बांगड्या सुकल्यानंतर ग्लू लावून घ्यायचा आहे त्याला आणि जो आपल्याला जो धागा आवडतो त्या कलरच्या धाग्याचे आपण रॅपिंग करून घ्यायचं आहे. बांगडीला पूर्णपणे रॅप करून घ्यायचं आहे आणि रॅप केल्यानंतर बांगडीचा लुक कसा चेंज होतो ते बघा आणि छानही वाटते बांगडी. तर मी आता पूर्ण सगळ्या बांगड्यांना रॅप करून घेतलेला आहे इथे बघा, छान असे मला जे कलर आवडतात त्यानुसार मी अशा पद्धतीने आपण आपल्याला एकदम 12 कलरच्या 12ही बांगड्या किंवा गोट बनवू शकतो. आणि दररोज एखाद्या महिलाला समजा दररोज ऑफिसला वगैरे जायचं असेल तर ते मॅचिंग घालू शकते दररोज वेगळ्या. त्यामुळे काही घर बसल्या आपण हे व्यवस्थितपणे बनवू शकतो आणि व्यवस्थितपणे घालू शकतो. काही असं जास्त याला खर्च येत नाही आणि टाईमही खूप लागत नाही, खूप कमी वेळामध्ये हे होऊन जाते. तर आता यावर आपण काय करणार आहे, ग्लू लावून घेणार आहे आणि त्यावर मी वेगवेगळ्या अशा चार पद्धतीच्या मी बांगड्यांच्या डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. तर मी पहिल्यांदा काय करणार आहे, सिंपल एक टिकली जी असते वर्कची, आपण त्याला स्टोन म्हणतो छोटा, तर तो मी इथे यूज केलेला आहे येलो कलरच्या बांगडीसाठी. तर तो त्यावर रेड कलरचा छानही वाटेल आणि दिसूनही येईल, छान वाटेल म्हणून मी तो यूज केलेला आहे इथं. तर आता मी इथे सगळे स्टोन चिटकवून घेते इथं बांगडीवर, व्यवस्थित अंतर ठेवून, समान अंतर ठेवून आपण इथं ते सगळे काही चिटकवून घ्यायचे. तर आता तुम्ही पाहू शकता मी ते चिटकवून घेते ते. त्यानंतर आपण पाहूया पुढची प्रोसेस.
तर मी अशा प्रकारे आज या येलो कलरच्या गोटला सर्व गोलाकार वर्क म्हणजे वर्कची टिकली चिटकवून घेतलेली आहे. त्यामुळे फिनिशिंग छान येते आणि छान पण वाटते बांगडी घालण्यासाठी आणि लुकही तिचा छान दिसतो. त्यामुळे मी हे पूर्ण पूर्ण वर्क फक्त टिकलीनेच केलेलं आहे. याला दुसरी काही एक प्रोसेस केलेली नाही, कारण आपल्याला साधे सिंपल जास्त फॅन्सी नाही आणि जास्त ही पण नाही. त्यामुळे मी साधे सिंपल बांगड्यांची तुम्हाला डिझाईन दाखवते, त्यामुळे व्यवस्थित पहा आणि तुम्हीही घर बसल्या हे करू शकता. अशा प्रकारे मी सर्व काही टिकलेलं आहे, सगळं चिटकवून घेतलेलं आहे, बांगडीला टिकल्या चिटकवून घेतलेल्या आहेत. तर एक बांगडी आपली इथे रेडी झालेली आहे एक पद्धतीची, जी की साधी सिंपल आहे, आपण दररोज घालायला यूज करायला काही प्रॉब्लेम नाही. ते खडे पडत नाहीत, एकदा आपण चिटकवलेले असतात ते खडे पडत नाहीत, निघून उकलत नाहीत, काही नाही. फक्त हिला पाण्यामध्ये जास्त आपण यूज नाही करायचं. आता त्यानंतर मी काय करणार आहे, या पूर्ण बांगडीला एक माझ्याजवळ एक स्टोनची चेन आहे, ती मी स्टोनची चेन इथं हे पॅक करून घेणार आहे. हे सुद्धा डिझाईन छान वाटते आणि असे कुठे बाहेर वगैरे जाताना अशा वेगवेगळ्या बांगड्या घालायला छान वाटून जाते अशा बांगड्या. तर मी इथे स्टोनची चेन चिटकवून छान असा बांगडीला लुक येतोय ते पहा. व्यवस्थित बांगडीच्या आकाराची गोल अशी चेन मी चिटकवलेली आहे आणि शिल्लक राहिलेली चेन मी कट करून घेतलेली आहे. तर पहा तुम्ही, हे बघा अशा प्रकारे हिला लुक आलेला आहे व्यवस्थितपणे. बघा तुम्ही, छान अशी दिसते बांगडी.
तर तुम्हाला आवडल्या का नाही या डिझाईन तर मला नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तसेच कमेंटही करा तुम्हाला या डिझाईन कशा वाटल्या, व्यवस्थित वाटल्या का, आवडल्या का. आणि आपल्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा. या अशा प्रकारे छान वाटतात ही डिझाईन. घरच्या घरी आपण अशा पद्धतीने छान अशा बांगड्या बनवू शकतो, ज्या की डेली यूजसाठी योग्य आहेत. जास्तीचे पैसे घालवायची काही गरज नाही आणि छान आहेत अशा बांगड्या. तर तो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.